Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरुचरित्र पारायण करायची इच्छा असेल परंतु करू शकत नसाल किंवा पारायण जमत नसेल तर तुम्ही फक्त या ओळी वाचा. गुरुचरित्र पारायणाची फळे तुम्हाला मिळतील. आणि या ओळी वाचनाचे कोणतेही नियम नाही. कोणीही हे करू शकतात, कोणीही हे वाचू शकतात. मित्रांनो, दत्त जयंती आहे. 14 डिसेंबर शनिवारच्या दिवशी दत्त जयंती आहे आणि दत्त जयंती निमित्त भरपूर सेवेकरी स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात किंवा घरोघरी गुरुचरित्राचे पारायण करणार आहेत. हा पारायण सप्ताह म्हणून ओळखला जातो. गुरुचरित्र वाचनाने भक्तांचे दुःख दूर होतात, अडचणी दूर होतात आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. साक्षात्कार होतो, अनुभव येतो. अशी ख्याती, अशी मान्यता ह्या गुरुचरित्राची आहे. म्हणून प्रत्येक भक्ताने त्याच्या जीवनात प्रत्येक वर्षी, दरवर्षी गुरुचरित्राचे पारायण करून आपले जीवन सफल बनवावे. परंतु या धावपळीच्या जीवनात, व्यवसाय, नोकरीसाठी धावपळ, धकाधकीच्या या जीवनात भरपूर लोकांना नियमांचे पालन करणे शक्य होत नाही. गुरुचरित्र करायची तर खूप इच्छा असते परंतु जमत नाही, करू शकत नाही. मग यासाठी त्यांनी काय करावे, तर त्या लोकांनी फक्त या ओळी वाचाव्यात. सकाळी एक वेळेस आणि संध्याकाळी एक वेळेस. रोज वाचले तरी चालेल. दत्त जयंती निमित्त रोज वाचा, आजपासून वाचा, 14 डिसेंबरपर्यंत वाचा किंवा कायमस्वरूपी या ओळी वाचा. तुम्हाला याने भरपूर लाभ होतील, भरपूर फायदे होतील. जीवनातले जे दुःख आहे, जीवनातल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील. आता ह्या ओळी कोणत्या, तर ह्या ओळी काही अशा आहेत. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिलू वाडीची ये संगमा, तेथुनी मठ गणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. फक्त तुम्ही या ओळी वाचायच्या आहेत, फक्त एक वेळेस सकाळी, एक वेळेस संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस. याचे कोणतेही नियम नाही, हे कोणीही वाचू शकतात. स्त्री, पुरुष, शिकणारी मुलं. तुमच्या घरासाठी, परिवारासाठी, जीवनासाठी, भविष्यासाठी, प्रगतीसाठी, आरोग्यासाठी, सुख समाधानासाठी, ऐश्वर्यासाठी, भरभराटीसाठी नक्की वाचा. प्रसन्नता तुमच्या घरात नांदेल, सुख शांतता तुमच्या घरात नांदेल, दुःख अडचणी तुमच्या घरातून बाहेर निघून जातील. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.